देवांके विनंती, देवांके विनंती, मज नको रे मुक्ती, तया इच्छा गती हे सुख आगळे. या या वैष्णवांचे घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती. नको वैकुंठीचा वास, असे तया सुखानाश अद्भुत हारस कथा काळी नामाचा. या या वैष्णवांचे घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती. तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा, तुझ नकळे मेघश्यामा. तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी. या या वैष्णवांचे घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती. विठ्ठल.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अभेर. श्री विठ्ठल हृदया जगद्गुरु संत श्रेष्ठ शिरोमणी श्रीमंत तुकोबाराय चैतन्य महाराज आणि या आपल्या दिव्य स्वरूप अभंगाच्या माध्यमातून लाडक्या भगवान परमात्म्याकडे विनंती करतात. देवा ऐके हे विनंती. भगवंताकडे विनंती करीत असताना आता विनंती तुकोबाराय करतात हे विशेष आहे. कारण का जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन चरित्र जर आपण बारकाईने पाहिलं आणि संत महात्म्यांचं जीवन चरित्र हे बारकाईनेच पाहावं लागतं.
ते पाहत असताना तुकोबारायांच्या जीवनामध्ये ज्या ज्या काही घडामोडी घडल्या, जी काही संकट उभारली, त्या संकटावर सहज मात करून तुकोबारायांनी आपल्या परमार्थिक जीवनाचा कळस साधलेला आहे. ज्यांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं त्यांना अशी कोणती भ्रांत पडली की भगवंताकडे विनंती करावी लागली. विषय हा विनंतीचा आहे आणि विनंतीच्या माध्यमाने तुकोबारायांनी अनेक पैलू आपल्या पुढ्यात साकारलेले आहेत. वास्तविक संत महात्म्यांचे एक वैशिष्ट्य आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. संत महात्मे या इहलोकी अवतरित होतात आणि ज्या काही लीला करतात, जे काही चरित्र साकारतात, हे विश्वाच्या कल्याणाकरिताच असतात. आपण सरळ दृष्टी जर पाहिलं तर तुकोबारायांच्या जीवनातील काही प्रसंग आहेत, काही चांगले आहेत, काही वाईट आहेत. वाईट अर्थात काही दांभिक मंडळी होती, अधिकार संपन्न होती परंतु दांभिक होते. पुष्कळ तुकोबारायांना त्यांनी उपद्रव केला, त्रास केला. हे जे प्रसंग आहेत त्याला आपण वाईट म्हणूया. ज्ञानोबारायांच्याही जीवनामध्ये असे प्रसंग आले, नामदेवराय आदी संत महात्म्यांच्या जीवनामध्येही असे प्रसंग आले. मग चांगले अथवा वाईट प्रसंग आले, परंतु या सर्व प्रसंगावर तुकोबारायांनी अगदी सहज मात केलेली आहे. परंतु ते प्रसंग पार पाडत असताना त्यांनी या विश्वाच्या कल्याणाकरिता एक उत्तम असा आदर्श आपल्या समोर मांडलेला आहे आणि तो आदर्श आपण घेऊन आपल्या जीवनामध्ये पुरेपूर उतरावा आणि आपलं जीवन कुठेतरी कृतार्थ करावं, कृतार्थ व्हावं, धन्य व्हावं, हा संतांचा मोठा दृष्टिकोन आहे बरं का. विठ्ठल. मग असे अनेक पैलू तुकोबारायांनी परमार्थिक आणि प्रापंचिक जीवनाची वाटचाल करत असताना अनेक संकटावर मात करीत आपल्या समोर मांडलेले आहे. लाथाडिला हा संसार केला षडौर्मीचा मार, असं जगद्गुरु तुकोबारायांचं एक अतुलनीय चरित्र आहे. सूर्याची या परी तुका लोकी क्रीडा करे. संतांचं जीवन आणि संतांचं कार्य हे मेघाप्रमाणे आहे बरं का, की जो कोणत्याही पक्षाचा नाही.
वरुण राजा कधी विचार करत नाही हा की जाम मध्ये आज वर्षाव करायचा आहे, मग फक्त आंजनेय स्वामीच्या मंदिरापुढेच पडावं आणि इतर ठिकाणी नाही, असं नाही. नाही विचारित मेघ हगणदारी शेती. हा, आता सुविधा शौचालय आता आले. पूर्वी प्रातविधी करता गावाबाहेर जायचे. हागणदारी शेत, ते शेत मोकळंच असायचं. फक्त प्रातविधी करिता त्या क्षेत्राचा, त्या जागेचा वापर व्हायचा. मग मेघाने असा कधी विचार केला का की फक्त गावात पडावं आणि गावाबाहेर नाही? नाही विचारित मेघ हागणदारी शेत, सर्व ठिकाणी सर्व समानतेने तो वर्षाव करीत असतो. तद्वत संतांचं जीवन आहे, संतांचं कार्य आहे, संतांचं दृष्टिकोन आहे. कोणी लहान असो मोठा असो, सर्वांना समान लेखण्याचा दृष्टिकोन हा संतांचा आहे. संतांच्या ठिकाणी जी समता आहे, तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, कुठल्याही प्रकारचं भेदच नाही. आणि जिथं भेद निर्माण होत नाही तिथं वादाचा प्रश्नच उद्भवत नाही. सकळांसी येथे आहे अधिकार. म्हणून जीवनामध्ये जर खरा आनंद घ्यायचा असेल किंवा खऱ्या अर्थाने जीवन आनंदी सुखी जगायचं असेल तर आदर्श जीवनामध्ये हा संतांचाच असावा. विठ्ठल.